नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये, KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. talathi bharti 2023 सुधारित निकाल जाहीर झालेला आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादी दोन्ही लागलेल्या आहेत. काय झाला बदल, कुठे पाहायचा निकाल आणि काय करावं याबाबतीत संपूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. प्लेलिस्टमध्ये झालेले उरलेले सर्व व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली महाभूमीच्या या लिंकवरती जाणार आहे, जिथं talathi bhartiची निवड यादी व प्रतीक्षा यादी, सुधारित गुणवत्ता यादी तुम्हाला दिलेली आहे. टोटल 36 जिल्हे याच्यामध्ये दिलेले आहेत. तुम्ही एका जिल्ह्यावरती इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याची PDF download होणार आहे मित्रांनो. तुम्ही आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची, म्हणजे तुमच्या कुठला जिल्हा, ज्या जिल्ह्याची पाहायची आहे त्या जिल्ह्याची तुम्हाला अशी दिसून जाईल. आपण इथं कोल्हापूर जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. पदसंख्या आहे 16, त्याचे तुम्हाला 16 डिटेल्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये 200, 199, 197 असे स्कोर्स आहेत आणि प्रतीक्षा यादी जी लावलेली आहे ती 20 जणांची प्रतीक्षा यादी तर त्या ठिकाणी लावलेली आहे. असं प्रत्येक जिल्ह्याचं आपण पाहू शकताय. आणि जरी तुम्हाला लिंकवरती क्लिक होऊन ओपन नाही झालं तर तुम्ही डायरेक्ट महाभूमीच्या ऑफिशियल वेबसाईटला जायचं आहे, www.mahabhumi.inवरती. त्याच्यामध्ये पहिल्या ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली प्रतीक्षा यादी, गुणवत्ता यादी तुम्हाला सुधारित दिसेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता याच्यामध्ये बदल काय झालेला आहे किंवा काय झालेलं आहे, तर काही प्रतीक्षा यादीतले उमेदवार हे निवडीमध्ये गेलेले आहेत आणि जे उमेदवारांचा गुणवत्ता बदललेले आहे, मार्क्स बदललेले आहेत, ते खाली आलेले आहेत. सो थोडाफार बदल या ठिकाणी झालेला आहे. 2-4 2-4 ते वरती गेलेले आहेत आणि बाकीचे वेटिंगला पडलेले आहेत. हा त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा बदल झालेला पाहायला मिळतो. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सोबत राहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.